हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोदक अगदी झटपट कसं करायचं तेच आज दाखवणार आहे. आता मी खोबरं सकाळी म्हणजे सकाळी नारळ फोडलं होतं आणि जरासं खोबरं बारीक चिरून मिक्सरला लावून घेतले. जेवढं तुम्हाला आवश्यकता आहे तेवढं तुम्ही मोदक करणं तेवढं तुम्ही घेऊ शकताय. मग आता खोबरं खिसून घेऊन मी एका भांड्यात घातलेलं आहे आणि त्याला चांगलं फ्राय करायला लागलो आहे. आणि मग तिथनं वरनं गूळ आणलेलं आहे काळं आणि ते त्याच्यात खोबऱ्याचं किसलेलं मी त्याच्यात गूळ घालून घेत आहे आणि खालीवर चांगलं त्याला परतून घेत आहे. हे बघा, एक जीव करून घ्यायचं खोबऱ्याला आणि गुळाला. चला तर मग आता माझं एक जीव करून झाले होत आलेलं आहे. आणि आता जर गूळ तुमचं बारीक होत नसेल तर तुम्ही दुधाचा वापर करून पूर्ण वि वितळून जाते, गूळ पूर्ण बारीक होते. दूध थोडं घातल्यानंतर एक अर्धी वाटी दूध घालून घ्या आणि खोबऱ्यामध्ये आणि गुळामध्ये मस्त बारीक करून घ्या. वि गरम आणि जरा गॅस बारीक करून त्याला चांगलं शिजवायला ठेवा. दूध घातलेलं आहे, आता गूळसुद्धा बारीक आणि आणि खोबरंसुद्धा चांगलं शिजले जातं आणि आता चांगलं एकजीव पण होऊन जाते आणि चिकचिक पण पण चिटकपणा पण होते. मोदक अगदी झा साधे सोपं मी रेसिपी दाखवणार आहे. बघा कसं माझं झालेलं आहे. हे बघा कलर कसला भारी आलेला आहे बघा. आणि गूळ पण पूर्ण एकजीव बारीक वितळलेला आहे आणि छान झालेलं आहे माझं. गूळ आणि खोबरं पूर्ण बारीक होऊन एकजीव झालेला आहे आणि शिजलेला पण आहे. चला तर मग आता तयार झालेला आहे. मग आता कणिक मळून घेते मी. आणि चला तर मग असं गोल चपातीला आपण कसं लाटतोय तसं लाटून घ्यायचं आणि झटपट आता त्याच्यात लाटून घेतल्यानंतर काय करायचं, बारक्या बारक्या लाटत बसण्यापेक्षा वेळ नसलं तर तुम्ही डायरेक्ट वाटीचा वापर करू शकताय. हे बघा आता मी पूर्ण चपातीसारखं लाटून घेतले आणि वाटीचा वापर करत आहे. साधी सोपी रेसिपी आहे, कारण की मोदक झटपट आपण गणपतीच्या संकष्टीला वगैरे जर करायचं असलं तर तुम्ही झटपट बनवू शकताय, वाटी उठवून तेन असं आणि तयार करू शकताय खोबरं खिसून हे करून. तर बघा आता थंड पण झालेलं आहे माझं आणि तयार झालेलं आहे. आणि आता जरा जरा त्याच्यात घालून घ्यायचं गूळ साखर गूळ आणि खोबरं खिसलेलं ते शिजलेलं आहे ते सारंग त्याच्यात घालून घ्यायचं आणि झटपट तयार होते. आणि थोडं थोडं बघा मी ना डायरेक्ट गोल गोल केलं आणि त्याच्यात कसं जर एक एक थोडं थोडं सगळं घालून घेत आलेलं आहे बघा.
जेवढं लागतं तेवढं तुम्ही थोडं थोडं घालून घ्या आणि चांगलं असं त्याला पकडून चांगलं मोदकासारखं करून घ्या. आणि शक्यतो तळूनच घ्या, तळून घेतलं तर खूप छान लागतंय. आणि वाफेवर तुम्ही घे ठेवणार असलं वाफेवर तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मी तर जास्त करून तळलेलंच <laughs> कारण की ते आपल्याला फार जमते लवकर. त्याच्यासाठी मी आता तेल घालत आहे, कढई घेतलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे पाच सहा चमचे. आणि हे बघा तयार झालेलं आहे मोदकं माझी अशी. आणि करंजी पण त्याची केलेलं आहे नवीन पद्धत. पहिला मी करंजी तेल गरम झालेलं आहे आणि करंजी घालून घेत आहे. अगदी छान खुशखुशीत खूप छान लजीज होते आणि झटपट रेसिपी आहे ही. आणि जर आपल्याला आपण जर उपवास धरला असेल गणपतीत वगैरे संकष्टीला झटपट काय करायचं हे तुम्ही असं झटपट बनवू शकताय. नारळ फोडून घरात गूळ घालून त्याचं तुम्ही तयार बनवून मोदक झटपट पाच मिनटात तुम्ही तयार करू शकता. काही अवघड नाही, दहा ते पंधरा मिनटं लागतंय, तुम्ही करू शकताय. नैवेद्य पण होते आणि खायला पण छान छान लागते आणि पौष्टिक पण आहे. मोदक खाण्याचं म्हणजे पौष्टिकच आहे. मग आता करंजी मी भाजून घेतलेला आहे तुमच्यासमोरच. कसं भाजलेला गेलं, तांबूस कलर आलेला होता. मग आता मोदकाला भाजणार बघा. मोदक तयार झालेला आहे माझं. आता मोदक त्याच्यात फ्राय करण्यासाठी घालते मी. चांगलं भा तेलात म्हणजे हे करून घ्या, चांगलं फ्राय करून घ्या. खालीवर चांगलं परतून घ्या आणि खूप छान लागतंय, खूप खूप टेस्टी पण लागते, पौष्टिक पण आहे. गुळाचा म्हणजे कसं पो प्रो कॅल्शियम असते, छान असते. पोरांना तुम्ही हे इमर्जन्सीला तुम्ही करून घालू शकताय. आणि चांगलं तांबूस कलरपर्यंत चांगलं भाजून घ्या. आणि हे कसं उकळून घेण्यापेक्षा हे भाजले गेलेलं म्हणजे तळून घेतलेलं खूप छान लागते आणि झटपट होऊन जाते. मोदकाला वेळ लागत नाही. बघा भाजले गेलेलं आहे माझं मोदक. अशा पहिला पहिला मी करंजी त्याची केली आणि नंतर मोदक भाजून घेतलेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही आहे. कसं वाटलं तुम्हाला मोदक माझं दहा ते पंधरा मिनटात मी बनवून केलेलं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे माझी. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच माझे साधे सोपे व्हिडिओ आहे तुम्हाला मी पोचवत राहीन. आणि मला जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलला आणि असंच बघत जावा. आणि चला तर मग मो मोदक झालेला आहे. बाय.